अभिनेत्री Tejashri Pradhan मराठी सिनेविश्वातील आघाडीची अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. सध्या ती झी मराठीवरील Veen Doghatli Hi Tutena या मालिकेत स्वानंदी या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. तेजश्रीच्या प्रत्येक मालिका, सिनेमे यांना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो. तिच्या प्रत्येक आगामी प्रोजेक्टसाठी तिचे चाहते नेहमीच उत्सुक असतात. नुकतीच तेजश्रीने सोशल मीडियावर एक स्टोरी शेअर केली होती, ज्यामध्ये तिने तिच्या नव्या प्रोजेक्टबद्दल सांगितलं होतं. त्यावर कॅप्शनमध्ये तिने नवीन वेब सिरीज, नवीन कामाला सुरुवात असं कॅप्शन दिलं होतं. ते पाहून तिचे चाहते खुश झाले. शिवाय तिची नवीन भूमिका काय असेल यासाठी सुद्धा ते उत्सुक होते. मात्र सध्या तेजश्री झी मराठीवरील वीण दोघातील ही तुटेनामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारते. त्यामुळे नवीन कामासाठी ती मालिका सोडणार का असा प्रश्न उद्भवला होता. अनेक ठिकाणी ती मालिका सोडते असं म्हटलं गेलं, त्यामुळे तिचे चाहते नाराज झाले होते. ही सर्व गोष्ट लक्षात घेता तेजश्रीने स्पष्टीकरण देणारी एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये ती म्हणते, Veen Doghatli Hi Tutena ही माझी मालिका सोडण्याचा माझा कुठलाही विचार नाहीये. तरीही आपल्या अर्धवट ज्ञानाने व्ह्यूज वाढवण्यासाठी बातम्या छापून आणू नयेत. ही झी मराठीशी असलेली वीण तुटणे नाही, लोभ असावा, असं स्पष्टीकरण तिने या पोस्टमधून दिलंय. त्यामुळे चाहते मात्र सुखावलेत. तर सध्या मालिकेत स्वानंदी आणि समरच्या लग्नाची लगबग पाहायला मिळते. येत्या काळात अनेक रंजक वळण या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. तेजश्रीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने झी मराठीच्या अनेक उत्तम उत्तम मालिका केल्यात. होणार सून मी या घरची या मालिकेमुळे तिला खऱ्या अर्थाने ओळख मिळाली. त्यानंतर ती अगबाई सासूबाई या मालिकेतही दिसली होती. आता येत्या काळात तिची कोणती नवी भूमिका पाहायला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला Veen Doghatli Tutena मालिकेतला तेजश्रीचा अभिनय आवडतोय का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.